Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सहकार चळवळीत सर्वांना आशा, दिशा, विचार देणारी श्री सिद्धेश्वर सहकारी बँकेचा सुवर्ण महोत्सवी वर्ष सांगता समारंभ आणि स्मरणिका प्रकाशन सोहळा रविवारी पाच जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता हेरिटेज लॉन, गांधीनगर येथे होणार आहे. याचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते होणार आहे. अध्यक्ष म्हणून Central Board of Reserve Bank of इंडियाचे डायरेक्टर सतीश मराठे, विशेष उपस्थिती ज्योतिनभाई मेहता हे उपस्थित राहणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून विजयकुमार देशमुख, दिलीप सोपल, सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी, देवेंद्र कोठे, राजेंद्र राऊत हे राहणार आहेत, अशी माहिती नरेंद्र गंभीरे यांनी दिली आहे. या पत्रकार परिषदेला स्वागताध्यक्ष राजशेखर शिवतारे, चेअरमन नरेंद्र गंभीरे, व्हाईस चेअरमन सुचेता थोबडे, प्रकाश वाले हे उपस्थित राहणार आहेत.
मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या समोर या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं येण्यास आम्हाला निश्चितच आनंदही वाटतो आणि समाधानी लाभत आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये आपण बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या उद्घाटन सोहळा अतिशय दिमाखदारपणे पार पाडला आणि विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्यामुळे ही तारीख जानेवारीत आली, एवढाच तो काय तो फरक. तर हा सांगता समारंभ आम्ही पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दी हेरिटेज, गांधीनगर, सोलापूर येथे आयोजित केले आहे. या समारंभाचे उद्घाटन जे आहे महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री श्री बाबासाहेब पाटील अहमदपूर यांच्या शुभ हस्ते होणार असून अध्यक्षस्थानी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे कार्य कार्यकारी संचालक माननीय सतीश मराठे साहेब यांचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. आणि या कार्यक्रमाची विशेष शोभा वाढवण्यासाठी एक नॅशनल फेडरेशन असतं सहकारी बँकेचं, तर त्याचे विद्यमान अध्यक्ष अम्ब्रेला असोसिएशन जे आहे दिल्ली स्थित, ते जे विद्यमान अध्यक्ष आहेत ज्योतिंद्रभाई मेहता यांची विशेष उपस्थिती लाभली आहे. आणि या समारंभास सोलापूरचे विद्यमान आमदार माननीय दक्षिण तालुक्याचे सुभाषबापू देशमुख, शहर उत्तरचे माननीय विजयकुमार देशमुख, शहर मध्यचे देवेंद्र कोठे सर, अक्कलकोटचे आमदार मा- माननीय सचिन कल्याण शेट्टी, बार्शीचे आमदार दिलीपराव सोपल आणि त्याचप्रमाणे माजी आमदार श्री राजाभाऊ राऊत यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. गेली वर्षभर आम्ही विविध उपक्रम राबवलेले आहेत. त्यात सामाजिक असतील, आर्थिक क्षेत्रातले असतील, सांस्कृतिक असतील, असे बरेच उपक्रम गेल्या बारा महिन्यात आम्ही राबवलेले आहेत. या सर्व उपक्रमाचा परामर्श घेणारी एक सुवर्ण स्मृती या नावाने एक विशेष स्मरणिका आम्ही या प्रसंगी प्रकाशित करणार आहोत. त्याचंही प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. या स्मरणिकेत बँकेच्या पाच दशकांचा गौरवशाली प्रवासाचा आढावा आम्ही घेतलेला आहे आणि तज्ज्ञांनी घेतलेल्या आर्थिक बाबतीतले असतील आणि विविध बाबतीतले संदेश आणि लेख याचा परामर्श सुद्धा या स्मरणिकेत आम्ही घेतलेला आहे. ही स्मरणिका एक साहित्य मूल्य जपणारी स्मरणिका ठरेल असा आशावाद आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. सोळा नोव्हेंबर दोन हजार ते चोवीस रोजी आम्ही या ह्याच्या ह्याची सुरुवात केली, तेवीस रोजी माफ करा, स्मृती मंदिरात सुवर्ण महोत्सवी वर्षाची सुरुवात केली होती. त्यावेळी माननीय सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते पवारसाहेब काही कारणास्तव येऊ शकले नव्हते आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष विद्याधर अनास्कर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आणि अण्णांना या बँकेचे संस्थापक माननीय विभू शिवधारे यांना यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून अतिशय दिमागदारपणे हा सोहळा संपन्न झाला होता. आणि आमच्या बँकेचे मार्गदर्शक राजकुमार राज राजशेखर शिवधारे यांनीही या प्रसंगी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं होतं आणि त्यांच्याही कार्यकर्तृत्वाचा उजाळा आम्ही तिथे घेतलेला होता.